Good morning. आज सकाळी सकाळी ब्लॉग बनवत आहे, पंखा बंद करते. तर आज सकाळी सकाळी म्हणजे सहा सात वाजायचेच आहे, सहा वाजून पन्नास मिनिट झाले. आणि हे बघा, आज मुलांना मुलांना स्कूल शाळेमध्ये पाठवलंच नाही, मस्त झोपून आहे, काही चिंता नाही आहे. शाळेत जावायचं आहे काय आहे काही चिंता नाही आहे, फक्त एकटा माझ्यावर आहे. मुलांना शाळेत पाठवा की नाही पाठवा, याच्या पप्पाला तर काही लेणं देणं नाही आहे. ते त्याला शाळेत पाठव नाही तर नको पाठवू, अंपर ठेव, घरी ठेव, काही कर, फक्त माझ्यावर आहे त्यांचं शाळा. आणि मी उठते, त्यांचं सगळं करते आणि त्यांना फक्त आहे तर मग त्याचे पप्पा नेऊन देतात शाळेमध्ये आणि घ्यायला जातात, आणून देतात. आणि आता ह्या टायमाला काय होते, रात्रभर मला बाथरूम बाथरूम जावं लागते. आणि मग सकाळी मी साडेपाच वाजता साडेपाच वाजता जाऊन आले. मी म्हटलं सहा वाजता मी अलाराम लावून ठेवते, म्हटलं सहा वाजता उठते, तर सहा वाजता अलाराम वाजला कधी मला माहीतच नाही पडलं. सकाळी सकाळची झोप राहते आणि आपण चार वाजता किंवा झोपलं तर उठून तर सकाळी बरोबर आपल्याला जाग येतो. आणि यांचे पप्पा काय करतात, अलाराम वाजते बी ना तरी बंद करून झोपून जातात. पण असं नाही का लेकराले उठव, आपण उठव, का मले उठव, काहीच नाही, काहीच त्याला लेणं देणं नाही. फक्त या लेकरांचं शाळा माझ्या एकटीच्या भरोशावर आहे, पाठवायचं की नाही पाठवायचं. तर आज राहिला, आज आता पाठवतच नाही. हा इकडे झोपला, आता तिकडे दाखवतो तुम्हाला, तिकडे तानिया झोपल्या. बघा कसे झोपले आहे. आणि याची पप्पा असे सगळे झोपले राहते, काही कोणाला लेणं देणं नाही आहे, फक्त मला मला एकटीलाच लेणं देणं आहे. शाळेत पाठवा लागते, उठवा लागते, असं तसं. चला ठीक आहे, करते आता मी गरम. आता उठली जेमतेम, आता गरम पाणी करते एक गिलास, म्हणजे रात्रभर ब्रश करायच्या पहिले एक गिलास पाणी पिते आणि मग नंतर ब्रश करते, नंतर मग नाश्ता वगैरे करते. सकाळी उठल्यानंतर फक्त पाच किंवा दहा मिनिट मी ध्यान करते, ध्यानस्थ बसते आणि काही मस्त भजन वगैरे ऐकते, देवाचे गाणे ऐकते दहा पंधरा मिनिट. आणि ध्यानस्थ बसल्यानंतर मग मी गरम पाणी पिते.
म्हणजे ब्रश करायच्या अगोदर गरम पाणी पिऊन मग ब्रश आणि मग नाश्ता, अशी दिवसाची सुरुवात. दिवसाची सुरुवात तर तेव्हाच होते. अलाराम वाजला, उठा उठा, चला चला स्कूल, उठो उठो, चला चला स्कूल, चला चला शाळेमध्ये, यानं दिवसाची सुरुवात होते. मग शाळेत गेले का मग आपलं गरम पाणी करून ध्याना ध्यान करून दहा पंधरा मिनिट ध्यान करून मग गरम पाणी पिऊन मग ब्रश, मग नाश्ता आणि मग आपले रोजचे कामं सुरू होते. व्हिडिओ बनवणं, स्वयंपाक, घरचे कामं सगळे तसं आहे. तर आज त्याला काही पाठवलंच नाही स्कूलमध्ये, उठणंच नाही झालं. ते लेक मुलांचं शिक्षण, मुलांचं भविष्य सगळं माझ्या हाती. मी करन तसं, मी करन, पाठवून तर ठीक, नाही पाठवून तर ठीक. चला ठीक आहे. तर आता ब्रश वगैरे मी केलं आणि आता नाश्ता. आणि नाश्त्यामध्ये पहा काय आहे. मी जास्त हेवी नाश्ता करत नाही सकाळी. हेवी नाश्ता केला म्हणजे का नाही काम नाही होत, मग आळस येते, झोप येते, शरीर पण काम करत नाही. तर मी असा लाईटचा नाश्ता करते, दाखवते. तर हे पहा नाश्त्यामध्ये हे सुके मेवे रात्री भिजत घातले होते. हे खारीक आहे, बदाम आहे आणि हे किशमिश, मनुका बी म्हणतो आपण याले, मनुका. आणि एक सेब घेतलं. सेब कोण म्हणजे फळ कोणतंही डेलीचं एक फळ घेते, कधी सेब कधी काही कधी काही. आज सेब घेतलं, दोन दिवस केळं खाल्ले होते, आज सेब घेतलं. आणि हे एवढं सुकामेवा रोजचा. आणि पाणी घेते, पाणी लागलं तर पिते, नाही तर मग बादमध्ये पिते. तर अशा प्रकारचा लाईट असा नाश्ता करते मी सकाळी. आणि मग नंतर जेव्हा असं वाटते आता अजून काही खावाची क्रेविंग झाली, इच्छा झाली, तर मग चहा वगैरे काही पराठा वगैरे असं मग खाते. तोपर्यंत आपलं काम बी होऊन जाते. चला मग आता मी करते नाश्ता. आपले महाराज. आणि हे बघा दुपारचे दोन वाजले आणि आत्ता माझी आंघोळ झाली, तानियाची आंघोळ झाली, तानियानं चोटी बांधली आणि तानियानं आंघोळही केली आणि बसली टी व्ही पाहत. आणि बाबूही टी व्ही पाहून राहिला. शाळेत गेलं नाही आज, मी नाही उठवलं तर हे नाही उठले. काही एखाद दिवशी बा मम्मीला झोप लागली तर आपण उठाव, आपण म्हणा मम्मी उठो चला. अहं, मी नाही उठली तर मग मा भरोशावर आहे तुमची शाळा फक्त. हा मा भरोशावर, एकटीच्या भरोशावर याची शाळा आहे. मी उठन तर शाळेत जातीन, मी नाही उठन तर शाळेत नाही जातीन. तर आता दोन वाजले आणि दोन आणि इले भेटला काय होया रिव्हिजन.
रिव्हिजन.
मला रिव्हिजन भेटलं, आता दिवाळीचं येईल ना पेपर, दाखवते सगळं. मला हे भेटलं ते भेटलं सगळं दाखवते. आता एवढं नको दाखवू, बस पेपर आहे भेटला बस रिव्हिजनसाठी. हां सगळं आहे सगळं आहे. तू पूर्ण अभ्यास कर हं, मग हेच तुझ्या एक्झाममध्ये येणार आहे. तर आता मी जेवण करन दोन वाजता. आता दोन वाजले, पूर्ण कामं करे करेपर्यंत आंघोळ करेपर्यंत दोन वाजले. आता जेवण करन, थोडा एखादा घंटा आराम करन आणि नंतर अजून व्हिडिओ बनवायला सुरुवात करन आपल्या लाडक्या शांताबाईचे. तर चला मग आता. तर असं आहे, तुम्ही पाहिलंच व्हिडिओमध्ये, अशी गंमत आहे. मग सगळं करणार मीच, बाकी यायचे पप्पा मुलांचे पप्पा बिलकुल जरा पण करत नाही. फक्त त्यांचं काम भलं आणि ते भलं. घरामध्ये कोणतीच मदत त्यांची मला नाही. मुलांना उठवणं, त्यांच्यासाठी पाणी गरम करणं, पाणी टाकून देणं, कपडे इस्त्री करणं, अजून मुलीची तयारी करणं, तिची आंघोळ करणं, टिफिन करणं, वॉटर बॉटल भरणं, सगळं म्हणजे सगळं सगळं. तर मग याच्यावरून एखाद दिवशी वाद होतो, तर मी बोलते मग त्यांना थोडी तरी मदत करत जा, पण मग ते उलट बोलतात, असंच होत राय असंच होते. बाकी तसं तर ठीक आहे, दोघातले संबंध तर ठीक आहे, पण थोडं विरुद्ध दिशेनं चालतात ते. म्हणजे मी इकडे म्हटलं तर ते म्हणते इकडे, मी पूर्व दिशा म्हटली तर ते उत्तर दिशा म्हणतात. असं त्यांचं म्हणजे भारत पाकिस्तान आहे आमचं दोघांचं, भारत पाकिस्तान आहे. अशा थोड्याशा थोड्याशा गोष्टी केल्या ना तर कधी झमकून जाईन काही सांगता येत नाही. म्हणून ना मी जास्त आता बोलत नाही त्यांच्यासोबत, ते पण माझ्यासोबत जास्त बोलत नाही. कमी बोलणं कमी होते, थोडं कामापुरतं बोलायचं आणि बस, असं जास्त नाही बोलायचं कामापुरतं. आणि उल उलिशा एवढूशा गोष्टीवरून मोठं भांडण होऊन जाते. मग मग मला उलिशाचा राग खूप येतो, मला काऊनच असं म्हटलं, काऊनच असं बोलले, तर म्हणून मग त्यांच्याशी बोलणं थोडं कमीच आहे. आमचं दोघांचं म्हणजे थोडंसं कमीच पटते, जास्त पटत नाही, थोडंसं कमीच पटते, पण पटून घेते. ते पण मला पटून घेतात, मी पण त्यांना पटून घेते. थोडं थोडं पटत नाही पण पटून घ्यावं लागते. आता मुलं मोठी मोठी झाली तर मग आता पटून घ्यावं लागते. अगोदरपासूनच घेतलं, पटून घेतलं खूप, पहिलेपासूनच पटून घेतलं. मी जास्त पटून घेतलं, त्यांनी त्यांनी पण पटून घेतलं, असं नाही. मला जास्त राग आला म्हणजे म्हणजे ते शांत होऊन जातात, जास्त राग करत नाही. मी मी पण मग शांत होऊन जाते, जास्त राग करत नाही, असं असते. तसं तसं मग तर ठीकच आहे सगळं. बाकी एवढंच आहे की माझं बोललेलं, माझं म्हटलेलं त्यांना पटत नाही. मी काही चांगलं काम केलं तर त्यांना आवडत नाही. मी काही चांगलं काही बोलली तर त्यांना पटतच नाही. म्हणजे गलतच आहे म्हणते, चुकीचंच आहे म्हणते. तीच गोष्ट जर दुसऱ्यानं सांगितली हां तर बरोबर आहे, बरोबर आहे. मी सांगितली तर पटणार नाही, दुसऱ्याने सांगितली तर पटून जाते. असं आहे ते. म्हणजे माझं ऐकत नाही, समजा ऐकत नाही, माझं बोललेलं पटत नाही. त्यांना वाटते की मी काही गलत चुकीचंच बोलते. भारत आणि आता ठीक आहे, माझ्या भावाची तब्येत ठीक आहे, तरी पण एवढी सुधारली नाही, थोडी ठीक आहे. रिपोर्ट वगैरे नॉर्मलच आहे, सगळे नॉर्मल आहे. एक रिपोर्ट असा येत आहे तर त्याला पण सुट्टी होऊन जाईल चार पाच दिवसानं, तो पण ठीक आहे.